बिनके साहेब यांना विनंती असेल. सन्माननीय अनिल तात्या मेहर, सन्माननीय सुनील भाऊ खैरे यांना विनंती असेल. माननीय जितेंद्रजी डुकरे साहेब यांना विनंती असेल, आपण कृपया मंचावरती यावं. माननीय संजयजी काळे साहेब यांना विनंती असेल. मान्यवरांचं आगमन होते, सर्व मान्यवरांना विनंती आपण बसून घ्या, कृपया विनंती असेल. उपस्थित सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी बसून घ्या. मंचावर जास्त मान्यवर येऊ नका, कृपया विनंती आहे. मंचावर जागा थोडी कमी आहे, मी दिलगिरी व्यक्त करतो, पण आपणास विनंती असेल कृपया आपण सर्वांनी बसून घ्यावं समोरच्या बाजूला. उपस्थित मान्यवरांना विनंती असेल, सर्व मान्यवरांना विनंती असेल आपण स्थानापन्न व्हावं. सन्माननीय माननीय रमेशजी चोपडे साहेब यांना विनंती, आपण कृपया मंचावर यायचं. कार्यक्रमाच्या निमित्तानं आपली सर्वांची शुभ उपस्थिती लाभत असताना या ठिकाणी दादांचा सन्मान डिपार्टमेंटच्या माध्यमातून संपन्न होत असताना या ठिकाणी मान्यवरांना थोडीशी जागा द्या, मागे थांबा ना दोन मिनिटं, सर्वजण मागे थांबा प्लीज, विनंती आहे, कृपया मागे थांबा प्लीज, विनंती थोडी. हो, पूजन पूजन या ठिकाणी दादांच्या शुभ हस्ते पूजन संपन्न होत असताना माझी विनंती आहे, अतुल शेठ बेनके यांना विनंती आहे, सन्माननीय शिवाजी आढळराव पाटील यांना विनंती असेल, दिलीपजी वळसे पाटील साहेब यांना विनंती आहे, आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये दादांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. कृपया विनंती, सर्व पत्रकार बांधवांना थोडीशी मागे थांबा विनंती असेल. सन्माननीय जितेंद्रजी डुकरे साहेब यांना विनंती आहे, संदीपजी गिल साहेब यांना विनंती असेल, सन्माननीय जुन्नर तालुका भाजपच्या नेत्या आशाताई बुचके यांना विनंती असेल.
मंचावरती सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सन्माननीय विनंती करतोय पुणे पोलीस अधीक्षक ग्रामीण संदीपजी गिल साहेब यांना विनंती आहे की आपण कार्यक्रमाचे असणारे प्रमुख अतिथी सन्माननीय अजितदादा पवार यांचा सन्मान आपण करायचा आहे. वृक्ष आणि शाल देऊन आपण सन्मान करतोय. पर्यावरण प्रेमी हा संदेश देत असताना नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं सन्माननीय अजितदादा पवार यांचा सन्मान होतोय. दादांना विनंती असेल. जोरदार टाळ्या सर्वांना विनंती असेल. यानंतर सन्मान होतोय महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री सहकार मंत्री माननीय दिलीपजी वळसे पाटील साहेब यांचा सन्मान होतोय. मी सन्माननीय संदीपजी गिल साहेब यांना विनंती करतोय वृक्ष आणि शाल देऊन या ठिकाणी सन्मान होतो. यानंतर गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास महामंडळाचे सन्माननीय सभापती शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा सन्मान होतोय. मी गिल साहेब यांना विनंती करतोय आपण शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा सन्मान या ठिकाणी करावा. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि गृहनिर्माण व क्षेत्र विकास महामंडळाचे राज्यमंत्री सन्माननीय सभापती शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा सन्मान होतोय. यानंतर सन्मान होतोय पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय जितेंद्रजी डुडुळे साहेब यांना विनंती असेल आपला सन्मान होतोय, विनंती असेल. यानंतर या ठिकाणी सन्मान होतोय माननीय रमेशजी चोपडे साहेब यांच्या वतीनं हा सन्मान होतोय. सन्माननीय अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग पुणे ग्रामीण. यानंतर माजी आमदार अतुल शेठ बेनके यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मी विनंती करतोय सन्माननीय आपला सन्मान रमेशजी चोपडे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय, विनंती असेल.
त्याचप्रमाणे या ठिकाणी यानंतर सन्मान होतोय सन्माननीय पुणे जिल्ह्याचे सन्माननीय आशाताई बुचके यांचा सन्मान. पुणे जिल्ह्याच्या भाजपच्या नेत्या सन्माननीय आशाताईंचा सन्मान करण्यासाठी रमेशजी चोपडे साहेब यांना विनंती असेल. सन्माननीय सन्माननीय भाग्यश्रीजी बीरबसे, पोलीस उपाधीक्षक तथा प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन यांच्या शुभहस्ते त्यांचा सन्मान होतो. आणि यानंतर सर्व मान्यवरांचा सन्मान मी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर सन्माननीय रवींद्रजी चौधरी साहेब यांना विनंती करतोय. मंचावरील सर्व मान्यवरांचा सन्मान आपल्या शुभहस्ते संपन्न व्हावा. यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी या ठिकाणी विनंती करतोय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण संदीप सिंह गिल साहेब यांना विनंती असेल.
आज नारायणगाव पोलीस स्टेशन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.